लोखंडी तलवार बाळगणाऱ्या चोवीस वर्षीय तरुणास तलवारीसह निंबी येथून अटक. स्थानिक गुन्हे शाखा कॅम्प पुसदची कारवाई. सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था भंग करण्याच्या उद्देशाने स्वतःजवळ लोखंडी तलवार बाळगून ठेवणाऱ्या चोवीस वर्षीय तरुणास स्थानिक गुन्हे शाखा कॅम्प पुसदच्या पथकाने अटक केली आहे. सविस्तर बातमी अशी की दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार ते पाच वाजताच्या सुमारास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला कार्यालयात हजर असताना गोपनीय माहिती मिळाली की वसंतनगर पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या निंबी येथील रहिवासी असलेला रवी कैलास खनके, वय चोवीस वर्ष, राहणार लिंबी, याच्याकडे तलवार असून तो सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था भंग करण्याच्या उद्देशाने त्याच्या स्वतःजवळ बाळगून घरात ठेवलेली आहे. अशा माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखा पथकाने दोन पंचासह निंबी येथे जाऊन रवी कैलास खनके, वय चोवीस वर्ष, याच्या घराची घरझडती घेतली असता त्याच्या घरात एक लोखंडी तलवार मूठ असलेली, किंमत दोन हजार रुपये मिळून आल्याने सदरची तलवार पंचासमक्ष जप्त करून ताब्यात घेऊन नमूद इसम नामे रवी कैलास खनके, वय चोवीस वर्ष, राहणार निंबी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ याच्या विरुद्ध वसंतनगर पोलीस ठाणे येथे आर्म ऍक्टचे कलम चार आणि पंचवीस अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कारवाई कुमार चिंता, पोलीस अधीक्षक यवतमाळ, पियुष जगताप, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ, हर्षवर्धन बीजे, उपविभागीय पोलीस अधिकारी तथा पोलीस उपअधीक्षक पुसद, सतीश चौरे, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली A P I Gajanan Gajbare, P S I Sharad Lohkare, head constable Subhash Jadhav, Kunal Mundokar, Santosh Bhorge, Ramesh Rathod, Tejab Rankham, police constable Sunil Pandagale यांनी पार पाडली आहे.